आणि जगात पहिल्यांदा झालं, जगात पहिल्यांदा कुणीतरी दाद दिली की अरे जो बरा होणारा मनोरुग्ण आहे त्याच्या मागे एका संपूर्ण कुटुंबाची तपश्चर्या आहे. आणि ह्यालाच आम्ही आमची आमची खाण मानतो, आमचं धन मानतो, भारतीय संस्कृतीचा आत्मा मानतो. तर त्यांना दाद द्या. आणि महत्व महत्व अशी की ह्यासाठी सुद्धा खूप सारे नातेवाईक समोर आले, त्यांनी ते फॉर्म्स भरले आणि त्यांनी त्यांच्या कहाण्या सांगितल्या. आणि त्याच्या कहाण्या होत्या ना, म्हणजे ज्यांना आपण सामान सामान ज्यांच्याकडे खूप पैसे नाहीत, खूप शिक्षण नाही, पण त्यांनी आपापल्या रुग्णाबरोबर वीस वीस वर्ष काम केलं. एक तर आमचे ज्यांना पारितोषिक मिळालं त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, त्यांना दोन तीन रुग्ण घरामध्ये त्या तीन रुग्णांची त्यांनी काळजी घेतली. तर ह्या सगळ्या कहाण्या आल्या आणि ह्या कहाण्या समाजाच्या समोर येणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यातून पुन्हा तो कलंक, तो स्टिग्मा हा हा आहे. तर ह्या दृष्टिकोनातून द्विज पुरस्कार हा भाग आहे, वेद सारखी व्यवसाय परिषद आहे, ह्या आमच्या कम्युनिटी इव्हेंट्स आहेत. आणि प्रत्यक्ष सेंटरमध्ये सुद्धा अनेक गोष्टी चाललेल्या असतात. म्हणजे रुग्ण येतात, नातेवाईक येतात, तिथे स्वमदत गट आहेत. स्किझोफ्रेनियाचे जे रुग्ण आहेत, देवराई चित्रपट ज्या आजारावरती आला त्या रुग्णांच्या नातेवाईकांचा स्वमदत गट आहे. त्यानंतर तर रुग्ण ज्यांना आम्ही म्हणतो शुभार्थी आणि त्यांचे नातेवाईक त्यांना आम्ही म्हणतो शुभंकर, तर या शुभार्थी आणि शुभंकर यांनी मिळून त्रिदल नावाची एक कार्यशाळा आमच्या संस्थेत चालवली आहे. त्याच्यातर्फे तर प्रॉडक्ट्स वेगवेगळे तयार करतात, ते आम्ही विकतो, त्याच्यातून त्यांना पैसे देतो. तर अशा सगळ्या खूप उपक्रमांनी, मैत्राचा उल्लेख मगाशी झाला, वेध आपण बघितलं, तर अशा खूप खूप क्रमांनी डवरलेलं हे एक झाड आहे की ज्याच्या सावलीमध्ये कुणीही येऊन बसू शकतं.
त्यातला एक महत्वाची फांदी त्या झाडाची असं म्हणून मनोविकास, ज्याचे तुम्ही पथनाट्यात
हो, मनोविकास बद्दल मी बोलेन मी बोलेन कारण मनोविकास हा कार्यक्रम असा आहे, मी आणि थत्ते मॅडम आम्हाला ना लोक बोलवायचे की तुम्ही मानसिक आरोग्यावरती लेक्चर द्या, तर आम्ही किती ठिकाणी जाणार. आमच्या असं आम्हाला असं वाटलं आम्ही जर स्वयंसेवकांच्या टीम तयार केल्या, ते जर समाजामध्ये जाऊन हा कार्यक्रम करायला लागले तर आमचा रीच खूप वाढेल. म्हणून आमच्या आता जवळजवळ पंधरा लोक आहेत जे तीन किंवा चार, दोन किंवा तीनच्या गटाने जाऊन जी बोलवाल तिथे साठ ते सत्तर मिनिटाचा हा स्टँडअप टॉक शो करतात. त्याच्यानंतर प्रश्नांना उत्तरं देतात. त्याच्यामध्ये मन म्हणजे काय, मानसिक आजार म्हणजे काय, मानसिक आजारा संदर्भामधल्या कुठल्या अंधश्रद्धा, श्रद्धा, गैरसमजुती काय आहेत, उपाय काय आहेत, हे सगळं गाण्यांद्वारे, कवितांद्वारे, रोल प्लेजद्वारे ते लोकांच्या समोर मांडतात. ह्याचे आमच्या सगळ्या स्वयंसेवकांनी मिळून संपूर्ण महाराष्ट्र महात साडेचारशेच्या वर प्रयोग केले. आणि कोणाकोणापर्यंत पोहोचलेत आमची लोक? सेक्स वर्कर्स पर्यंत पोहोचलेत, कारागृहातल्या कैद्यांपर्यंत पोहोचलेत. ते ज्या समाज गटांच्या पर्यंत मानसिक आरोग्यामधला म सुद्धा पोहोचला नसता त्या गटांच्या पर्यंत आमच्या ह्या सगळ्या स्वयंसेवकांनी, यातला कुणीही सायकोलॉजिस्ट नाही, आणि Marathi, हिंदी आणि आता इंग्रजीमध्ये हा प्रयोग जिथं बो जिथं बो तिथे निशुल्क केला जातो. ह्याच्यावरती पुस्तक आहे. हा, अक्षर प्रकाशनने एका प्रयोगाची कहाणी म्हणून त्या पुस्तकालाही तिसऱ्या आवृत्तीचं भाग्य लाभलंय. तर त्यामुळे पुस्तकही ते चांगल्यापैकी आमचं जात आहे. पण मला खूप महत्वाचा वाटतो समाजाचा सहभाग. जोपर्यंत समाज सहभागी होत नाही मानसिक आरोग्य चळवळीत, तोपर्यंत मानसिक आरोग्याचं नातं, नाळ जोडली जोडली समाजाशी, आणि ते करणं खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि तुमच्याच त्या मनोविकास ची जी जडणघडण आहे त्याच्यावरचं जे पुस्तक आहे त्याच्यात त्यांनी एका कैद्यानी यांना लिहिलेलं पत्रलेलं पूर्ण सारांश नाही तर ते पत्रच त्यांनी दिलेलं आहे.
पत्र
आणि त्या पत्रात त्यांनी असं म्हटलेलं आहे की या भिंती अलीकडे इतक्या वेगवेगळ्या गुंडांबरोबर वेग वेग अगदी साधी रेल क्रॉसिंग केल्यासारखा साधा गुन्हा केल्यापासून ते अगदी मर्डर पर्यंत अशा आम्ही लोकांबरोबर राहतो. तर हा मनोविकास आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि आणि तो डॉक्टरांनी त्याची दखल घेतली. मला वाटतं तुम्ही त्याला उत्तरही पाठवलं आणि उत्तरादाखल मनोविकासचा तिथे कार्यक्रम सुद्धा झाला
उत्तर लिहिलं, तिथे कार्यक्रम झाला आणि त्यानंतर अशा वेगवेगळ्या जेल्समध्ये आमच्या लोकांनी जाऊन कार्यक्रम केले.
आणि त्याच्यासाठी त्याच्यासाठी कविता केली होती, ती पण फार सुंदर होती.
हो,
वेळ मिळाला तर आपण नंतर सांगूया.
नंतर बघू.
पण आणखीन एक पुढचा मुद्दा मला असा विचारायचा आहे की कॉर्पोरेट वर्ल्ड जे आहे, औद्योगिक औद्योगिक क्षेत्र, या क्षेत्रात सुद्धा तुम्ही मनाला हात घातलात, तो कसा?
ती गरज म्हणून ही संस्था, ज्या संस्थेबद्दल I P H बद्दल आपण बोललो, तर ती उभी करताना आर्थिक प्रश्न खूप निर्माण झाले आणि आर्थिक प्रश्न सोडवायचे कसे हा प्रश्न निर्माण झाला. मग आमच्या असं लक्षात आलं, आपण देणग्यांवरती किती काळ राहणार, टिकणार, तर ते बरोबर नाही. मग आपल्याकडे काय आहे, तर मेंटल हेल्थच्या बाबतीमध्ये आपण बोलू शकतो आणि आपण आपण तर ह्या विषयावरती लोक आपलं ऐकतात. मग आपण वेगवेगळ्या कारखान्यांच्या मध्ये जाऊन, औद्योगिक संस्थांच्या मध्ये जाऊन या कॉर्पोरेट लेव्हलला आपण ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट कन्सल्टन्सी सुरू करू नये. आणि आमच्या आजचं जी आमची आर्थिक स्थैर्य आहे किंवा आमचा जो इकॉनॉमिक इंडिपेंडन्स आहे संस्थेच्या संस्थेचा, त्याच्या मागे या कॉर्पोरेट क्षेत्रातल्या आमच्या कामाचा खूप महत्व खूप वाट आहे. कारण आम्ही ज्या सर्व्हिसेस लोकांना देतो त्या आजही आमच्या अनेक सर्व्हिसेस फ्री आहेत किंवा खूप कमी दरात आहेत. मग आम्हाला कुठलीही सरकारी ग्रँट नाही, आम्हाला कुठलाही परदेशी पैसा नाही. आज माझं स्मार्ट प्रोफेशनल वीस बावीस इतर माणसं आणि अडीचशे आमचे स्वयंसेवक असं माझं चारशे लोकांचं कुटुंब आहे. त्या चारशे लोकांच्या कुटुंब चालवण्यासाठी मला पैसे पाहिजे. हे पैसे आम्ही या कॉर्पोरेट कॉर्पोरेट मधल्या ट्रेनिंग मधून मिळवतो. आज भारतामधल्या जवळजवळ तीस वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्यांना आम्ही training and development, H R consultancy, training, त्यांचं सायकोलॉजिकल असेसमेंट हे सगळं काम करतो. आणि त्यासाठी मी आणि माझे सहकारी आम्ही सगळे भारतभर फिरतो, कारण कुठे कुठे कार्यक्रम घ्यावे लागतात. पण त्याच्यामुळं आमच्या संस्थेच्या आर्थिक स्थैर्याचा पाया घातला गेला गेला आणि आम्हालाही अर्थात औद्योगिक क्षेत्रातलं खूप मोठं एक्सपोजर मिळालं, जे पुन्हा मी मगाशी जो माझा मुद्दा होता की मी फक्त क्लिनिकमधला सायकियाट्रिस्ट असतो तर मला हे एक्सपोजर मिळालं नसतं.
आणि याच बरोबर बरोबर खिलाडू वृत्तीने खेळणं किंवा एखाद्या खेळाडूची च्या मनात जी आंदोलनं होत असतात या सगळ्यालाही तुम्ही पुन्हा एक अभ्यास म्हणून पाहिलं ते कसं?
हो, आमचा एक कार्यक्रम आहे मिशन एक्सलन्स नावाचा आयपीएचचा, की ज्याच्यामध्ये आम्ही उगवत्या खेळाडूंच्या बरोबर त्यांच्या मेंटल फिटनेससाठी काम करतो. आणि आज माझ्याकडे वेगवेगळ्या खेळांचे एकशे साठ खेळाडू आहेत आणि आज माझी वीस मुलं इंटरनॅशनल आहेत, म्हणजे they are representing India in different different disciplines. त्याच्यामध्ये बॅडमिंटन आहे, टेबल टेनिस आहे, स्विमिंग आहे, ॲथलेटिक्स आहे. आत्ता झालेल्या युथ कॉमनवेल्थमध्ये माझ्या तीन मुलांनी भारतासाठी तीन गोल्ड्स आणले. आणि आता आमच्या सगळ्यांचं लक्ष दोन हजार दहाचे दिल्ली कॉमनवेल्थ आणि दोन हजार बाराचे लंडन ऑलिम्पिक्स आहे. तर या लंडन ऑलिम्पिक्समध्ये माझे पाच तरी पोरं असतील, हा, असं असं म्हणायला हरकत नाही. आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर बघा मानसिक विकास त्यांचा ना खूप दुर्लक्षित आहे. आपण सगळ्यांनी बघितलं असेल खेळामध्ये अरे कुठे कमी पडतो, शेवटी ते स्पिरिटला कमी पडतो रे, असं ना आपण म्हणत गेलो माहितीये आतापर्यंत काय केलं काहीच नाही. तर आमचा जो हा प्रयोग आहे त्या प्रयोगामध्ये आपल्या मुलांच्या मध्ये ती विजिगीषु वृत्ती, ते स्पिरिट ऑफ एक्सलन्स आणणं, आणि त्यांच्यामध्ये खेळाचं स्किल आहेच, पण त्यांना वरती वरती जाऊन उत्कृष्टतेचा ध्यास त्यांच्यामध्ये निर्माण करणं, ही गोष्ट आम्ही करायला सुरुवात केली. टेबल टेनिसच्या मुलींपासून आमचं सुरुवात झाली. आता जवळजवळ बॅडमिंटनमध्ये सुद्धा माझी मुलं खूप आहेत, आता टेबल टेनिसमध्ये पण मुलं मुली खूप आहेत. आता जे कॉमनवेल्थचे हे झाले, सिलेक्शन झालेत आता गेम्सचे, त्याच्यामध्ये आता माझ्या तीन मुली चीनमध्ये प्रशिक्षण घेत आहेत, अजून कोणी कोरियामध्ये प्रशिक्षण घेत आहे. तर अशा वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, चांगले ॲथलीट्स आहेत. आता ट्रिपल जम्पर आमचा धीरज म्हणून जो आहे, ज्याने आता कॉमनवेल्थ हे केलं, श्रद्धा घुले म्हणून ट्रिपल जम्पर आहे, तिने आता कॉमनवेल्थला गोल्ड आणलं. तर स्विमर आमची लेखा कामत म्हणून आहे. तर ही सगळी जी मुलं मुली आहेत ही भारताची आशास्थान आहेत. आणि आपलं सगळं क्रिकेट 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 झालं ना, त्यामुळे ह्या सगळ्यांच्या मध्ये खूप मोठी क्षमता असते ह्या मुलांच्या मध्ये, आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी तिकडच्या प्रेशर्ससाठी तयार करणं हा खूप महत्वाचा भाग असतो. आणि ह्या सगळ्यांच्या बरोबर आम्ही काम करतो आणि त्याला आम्ही मिशन एक्सलन्स असं ते आमच्या प्रोजेक्टचं नाव आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा I P H काम करत असतं.